नमस्कार, आपण पाहत आहात आपल्या हक्काचे न्यूज चॅनल, ज्याचे नाव आहे Thalak ghadamod. सायकलवरून मटका बुकिंगचा नवा फंडा, खडक पोलिसांनी कारवाई करत केला पंधरा जणांवर दाखल गुन्हा. शहरात पोलिसांकडून सातत्याने अवैध धंद्यांवर होणाऱ्या कारवायांमुळे मटका, जुगार, गांजा आणि इतर बेकायदेशीर धंदे करणाऱ्यांची चांगलीच त्रिधा उडाली आहे. पण पोलिसांची कारवाई टाळण्यासाठी हे लोक नवनव्या युक्त्या लढवत असून यामध्ये खडक पोलिसांनी एका आगळ्या वेगळ्या प्रकाराचा पर्दाफाश केला आहे. सार्वजनिक रस्त्यावर सायकलवर बसून मोबाईलच्या माध्यमातून मटक्याचे आकडे नोंदविणाऱ्या एका पंटरला पोलिसांनी रंगेहात पकडले असून त्याच्या विरोधात गंभीर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याच प्रकरणात आणखी चौदा जणांवरही गुन्हा नोंदवण्यात आला आहे. ही घटना बारा जून रोजी रात्री सव्वा आठच्या सुमारास शुक्रवार पेठेतील पायगुडे वाईनसमोर घडली. केशव विजय लंके, वय वर्ष चव्वेचाळीस, राहणार वडारवाडी असे अटक करण्यात आलेल्या इसमाचे नाव आहे. तो सायकलवर बसून मोबाईलच्या साहाय्याने मटक्याचे आकडे घेत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानंतर खडक पोलीस ठाण्यातील अंमलदार गस्त घालत असताना त्यांनी केशव लंकेला संशयावरून थांबवले. त्याच्या व्हॉट्सअपची व मोबाईलची तपासणी केली असता तो मोबाईलद्वारे व्हॉट्सअप चॅटवरून मटक्याचे आकडे नोंदवताना आढळला. पोलिसांनी अधिक तपास केला असता केशव लंके हा राजेश वाधवानी या व्यक्तीसाठी पंटर म्हणून काम करत असल्याचे निष्पन्न झाले. तो केवळ आकडे नोंदवण्याचे काम करीत नव्हता, तर ग्राहकांकडून पैसे स्वीकारून ऑनलाईन माध्यमातून मटक्याचे बुकिंग करत होता. या मोबाईलमध्ये मटक्याचे आकडे लावणाऱ्या इतर चौदा जणांची नावेही समोर आली असून त्यांनी ऑनलाईन माध्यमातून जुगारात सहभाग घेतल्याचे स्पष्ट झाले आहे. त्यामुळे सर्वांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी सायकलवर बसून अत्यंत साध्या पद्धतीने व प्रभावीरित्या मटक्याचे व्यवहार करत होता. त्यामुळे त्याचा संशय येण्याची शक्यता कमी होती. मात्र पोलिसांनी वेळेवरच कारवाई करत त्याला ताब्यात घेतले आणि आणखी अनेक जुगारांचे नेटवर्क उघडकीस आणले. हे सर्व व्यवहार मोबाईल आणि इंटरनेटच्या माध्यमातून सुरू होते. त्यामुळे डिजिटल पुरावे गोळा करून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अर्जुन कुदळे हे करीत असून आणखी काही आरोपींचा शोध घेण्याचे काम सुरू आहे. पोलिसांकडून अवैध धंद्याविरोधात मोहिमेची व्याप्ती वाढवली असून जुगार, मटका आणि इतर बेकायदेशीर व्यवहार करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात येणार आहे, अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. प्रतिनिधी आविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.